सर्वांना नमस्कार, मी महेश बने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेनिमित्त मराठी भाषण छोटे व सोपे अशा पद्धतीचा व्हिडिओ पाहणार आहोत. जर व्हिडिओ आपणास आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून या चॅनलचे नवीन येणारे व्हिडिओ आपणापर्यंत सहज पोहोचतील. चला आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वत्र गुरूंचा सन्मान केला जातो, तसेच त्यांच्याबद्दल आदर व्यक्त केला जातो. मीही माझ्या शिक्षकांच्याबद्दल म्हणजेच माझ्या गुरूंच्याबद्दल माझे मत मांडणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. कोणत्याही व्यक्तीचे पहिले गुरु आई वडील असतात. त्यानंतर शाळेत प्रवेश घेतला जातो, शिक्षक गुरु बनतात. आमचे शिक्षक आम्हाला फक्त शिकवण्याचे काम न करता आम्हाला जीवन कसे जगायचे याबद्दल मार्गदर्शन करतात, आमच्यामध्ये विविध मूल्ये रुजवतात. संकटावेळी कशा पद्धतीने न डगमगता विश्वासाने सामोरे जायचे याची तयारी करून घेतात. ज्यावेळी आम्ही आमचा आत्मविश्वास गमावतो त्यावेळेला आमच्या शिक्षकांचा मात्र ठाम विश्वास आमच्यावर असतो. एखादा विद्यार्थी ज्या वेळेला त्याच्या आयुष्यात मोठे यश मिळवतो त्यावेळेला सर्वाधिक आनंद शिक्षकांना होतो, अभिमान वाटतो. म्हणूनच म्हणतात, गुरुविन कोण दाखवील वाट, गुरुविन कोण दाखवील वाट. अशा माझ्या सर्व शिक्षकांना मी वंदन करतो. धन्यवाद.